नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी आणलेला आहे. व्हिडिओ साधाच आहे. कमीत कमी खर्चामध्ये जर नियोजन असेल, पाणी व्यवस्थापन असेल तर अशा प्रकारे जो समोर जो ऊस पाहताय तुम्ही, हा 86032 जातीचा ऊस आहे. अशा प्रकारचा ऊस यायला काहीसुद्धा अडचण नाही. पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित वेळेला आणि कमी खर्चामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच थोडंसं यशाचं गमक सांगणार आहे ऊसाच्या त्या याच्या मागचं. तर शेतकरी बांधवांना आणि सर्व व्हिडिओ पाहणाऱ्यांना एक नम्र विनंती, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ते माझ्या काही थोड्याशा अनुभवातून थोड्या थोड्या याच्यातून मी जे काही तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे त्याच्यामधून फक्त शेतकऱ्यांना आणि काही लोकांना ज्यांना माहीत जास्त नसेल किंवा अजून पारंपरिक पद्धतीने जे शेती करत असतील तर त्यांना असं थोडंसं मदत व्हावी त्या दृष्टीनेच मी हे चॅनल चालू केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण मेन व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. हा जो तुम्ही ऊस पाहताय हा 86032 जातीचा ऊस आहे, पाहू शकता तुम्ही. फुटवे पण बघा, भरपूर मोठा ऊस आहे. ह्याची लागण आहे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातली आहे. 15 सप्टेंबरपर्यंतची लागण ही झालेली आहे. तुम्हाला मी अजून दाखवतो पुढं. तर ह्याला सुरुवातीला आम्ही पण असं सुरुवातीला पाला जाळत होतो, पण आम्ही आता पाला जाळायचा आम्ही बंद केलेला आहे. ऊसाचा जो पाला आहे तो आम्ही कुट्टी करून घेतो आणि ऊसाचा पाला जर तुम्ही कुट्टी करून घेतला तर मित्रांनो सगळ्यात फार महत्त्वाची गोष्ट ती आहे, कारण त्यानं आपल्या शेतीचा सेंद्रिय कर्ब वाढतो आणि सेंद्रिय कर्ब वाढल्यानंतर ऑटोमॅटिकली पीक किंवा ऊस हे अत्यंत उत्कृष्ट असं येतं आहे. त्यामुळं पाला हा सुरुवातीला फार महत्त्वाचा आहे. पाहू शकताय, मला जिथपर्यंत शक्य होते तिथपर्यंत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर सुरुवातीला मित्रांनो पाला तुम्ही पाला कुट्टी करून घ्या. त्याच्यानंतर सरी ही नेहमी 4.5 फूट असावी, त्याच्यापेक्षा कमी नसावी. 4.5 फूट 5 फूट टाकली तरी चालेल, पण 5 फूट आणि 4.5 फूट ह्या दोन सऱ्या ऊसासाठी उत्कृष्ट आहेत असं एक माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यानंतर तुम्ही 4.5 फुटी जसं आमची 4.5 फुटी सरी आहे, आमचं थोडक्यात तुम्हाला नियोजन सांगतो. 4.5 फुटी सरी आहे, आम्ही दोन ऊसाच्या डोळ्यामध्ये किंवा दोन कांडीमध्ये एक साधारणतः 5 बोटाचं अंतर ठेवलेलं आहे, अर्धा फूटपेक्षा पण कमी.
कारण तुटाळ झाल्यानंतर परत ते आपल्या याच्यानं व्यवस्थित सांधलं नाही गेलं तर तिथं बऱ्यापैकी ॲव्हरेज कमी येण्याची शक्यता असते. पहिला मुद्दा. त्यामुळं ऊस लावताना फार अगदी माझ्या मतानुसार 1.5 आणि 2 फुटावर लावण्यापेक्षा आता लावतायत काय काय जण आणि त्यांचं लावतात म्हणजे त्यांचं तेच नियोजन असते, पण साधारणतः एक वीत अंतर असावं दोन कांड्यामधले. ते झाल्यानंतर ऊस उगून आल्यानंतर आम्ही पहिला फवारा 19-19 आणि त्याच्यामध्ये नॅनो युरिया असा घेतलेला आहे ह्याच्यावरती. त्याच्यानंतर एक महिना झाल्यानंतर सगळं पूर्ण असं उगवून डोळे उगवून आल्यानंतर आम्ही 12-61 नंतर 2 फवारे घेतले. त्याच्यामध्ये 12-61 प्लस 6BA आणि मायक्रोन्यूट्रिएंट असे त्याचे 2 फवारे झाले. मी तुम्हाला अगदी ठोको ठोको मनाने सांगतो जे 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 केलेलं आहे ते. त्याच्यानंतर आम्ही फुटवा चांगला निघाल्यानंतर आम्ही ऊस फोडून घेतलेला आहे बैलाच्या साह्यानं, थोडंसं कोंबडीचं खत वापरलेलं आहे. त्याच्यामुळे जे पाठीमागं अजून काही राहिले असतील फुटवे, त्या कोंबडीच्या खतामुळे ते फुटवे निघण्यास फार मदत होते. त्यामुळे कोंबडीचं खत टाकून आम्ही ते पुन्हा फोडून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं नंतर नंतर ते फुटवे चांगले निघाले. त्याच्यानंतर ज्यावेळेस ऊस बांधणीला येतो आहे त्यावेळेस आम्ही शेणखत आणि सिलिकॉन एकरी 1-1.5 पोतं, परत 10-26-26 मायक्रोन्युट्रिएंट, सिलिकॉन, निंबोळी आणि मला वाटतं DAP टाकलं असेल, झिंक होतं थोडंसं, हां एवढं होतं. असा बेसल डोस एक साधारणतः एकरी 5-7 5-7 पोती पडावी, 7 ते 8 पोती एकरी पडावी, अशा दृष्टीनं आम्ही शेणखत प्लस वरखत टाकलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही मात्र पाण्याला एक आमची सिस्टीम अशी असते की आम्ही 8व्या दिवशी कसल्याही परिस्थितीत आमचं पाट पाणी नाही, तुम्ही पाहू शकता. आता हे आम्ही असं थोडं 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 याच्यावरती हे लावलेलं आहे, याच्यामध्ये ठिबक नाही मित्रांनो, पाणी पण जमते मस्त 8 दिवसांना, तरीसुद्धा तुम्ही ऊस पाहू शकताय. त्याच्यामुळं आम्ही ते फुटदारावरती थोडक्यात ग्रामीण भागातल्या शब्दामध्ये आम्ही ते केलेलं आहे. आणि आम्ही 8व्या दिवशी बरोबर प्रत्येक प्लॉटला जेवढा आमचा ऊस आहे ते फिरून 8 दिवसाचं आम्ही ते नियोजन असते, त्याच्यामध्ये ते पाणी येतं. त्याच्यानंतर आम्ही आता मोठा झाल्यानंतर काही जास्त स्प्रे घेतलेला नाही, पण पाठीमागच्या स्प्रेमध्ये आम्ही 1261 असेल किंवा 6B असेल त्याच्यावर आम्ही फुलविक ॲसिड आणि सीवीड टाकत होतो मित्रांनो. आता पण आम्हाला एक पाठीमागं बांधल्यानंतर एक स्प्रे घेतलेला आहे आम्ही, त्याच्यामध्ये आम्ही सीवीड आणि फुलविक टाकलं होतं. तर फुलविक काय करतं, फुलविक हिरवापणा येतो, परत पेशी असतात त्यातलं विभाजन करतं, वाढ चांगली करतं. आणि जे सीवीड असते ते ओव्हरऑल ट्रेस कमी करण्याचं काम कमी करतं झाडावरचं. त्याच्यामुळं फुलविक आणि सीवीड तुम्ही पहिला एखादा फवारा राहिला 19-19च्या वेळेस, तर ज्यावेळेस आपण फुटव्यासाठी 12-61 मारतो त्यावेळेस फुलविक आणि सीवीड हे टाकणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे ओव्हरऑल पिकाचे फुटवे निघण्यापासून ते झाड ट्रेसमधून बाहेर येण्यापर्यंत सीवीड असेल फुलविक असेल हे चांगलं मदत करतं. मित्रांनो समोरचे बेट बघू शकता, सगळं आत तसंच आहे. पाला थोडासा खालचा वाळल्यामुळे आम्ही पाला काढलेला नाही.
कारण पाला काढायचा लेबरचं कॉस्ट आमच्या इथे जास्त जाते, त्यामुळं आम्ही ते थोडंसं ह्या वर्षी आम्ही थोडं ऊस चांगला आहे पण आम्ही पाला काढलेला नाही. तर मित्रांनो, जर तुमची आर्थिक कंडिशन थोडीशी व्यवस्थित असेल तर तुम्ही पाला काढून घेतला तर काही अडचण येणार नाही. पाला काढलेल्या शेवटी चांगलाच आहे. पाला काढल्यामुळं पेऱ्यामधील साईज, पेऱ्यामधील अंतर आणि जे खालनं काही वॉटर शूट असतील ते येण्यास मदत होते. त्यामुळे तुमचं जरी एक मी म्हणतो एक 5-7 टन जरी उत्पन्न वाढलं तर 5-7 टनाचं 3,000 धरलं तरी साहित्रिक 18,000 रुपये तुमचे होऊन जातील किंवा पाला काढण्याचा खर्च तुमचा निघून जाईल. पण आम्ही सध्या तो काही काढायचा आम्ही हे केलं नियोजन केलेलं नाही. तर अशा प्रकारे आम्ही साधारणतः अशा किरकोळ ठोकळ ठोकळ ह्याच्यावरती खतावरती किंवा खर्चावरती आम्ही हा ऊस अशा प्रकारे 86032 मित्रांनो आणलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर तुमच्या काही कमेंट्स असतील तर माझे ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ सगळे बघा. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये मी खताचं सेपरेट, फवाऱ्याचं सेपरेट, कोंबडी खताबद्दल सेपरेट, फुलविक ॲसिड असेल, सीवीड असेल, प्रत्येक गोष्टीबद्दल मी सेपरेट सेपरेट व्हिडिओ केलेले आहे. मी आज तुम्हाला दाखवण्यामागचं कारण म्हणजे ऊस पण चांगला आहे आणि नाममात्र खर्च केलेला आहे मित्रांनो, जास्त काही नाही, फक्त पाण्याला आम्ही जपलेलं आहे. पाण्याला मात्र 8 दिवसाच्या पुढे जाऊ द्यायचं नाही. ठिबक असेल तर चांगलीच गोष्ट आहे आणि जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही हातदारावरती सुद्धा ऊस चांगल्या प्रकारे पद्धतीनं आणू शकताय. जास्त घातलं कीच ऊस चांगला येतो हे सगळ्यात पूर्णपणे चुकीची कन्सेप्ट आहे मित्रांनो. ते कन्सेप्ट चुकीची दाखवण्यासाठीच मी हा व्हिडिओ करत आहे. जे पण जास्त उत्पन्न काढत असतील त्यांचा खर्चही तसा असतो. ताग पेरण्यापासून मित्रांनो तुम्हाला थोडक्यात सांगतो, सुरुवातीला ऊस लावायच्या अगोदर ताग पेरण्यापासून, गाडण्यापासून ते इतर ह्याच्यापर्यंत त्यांचा तुटेपर्यंत इतका खर्च असतोय. त्यामुळे त्यांना 125, 110, 120 टन ॲव्हरेज जरी उतारा पडला तरी त्यांचा खर्चही त्या मानानं असतोय. पण जो मी तुम्हाला सांगितलेला आहे ते अगदी नाममात्र आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.